जळगाव जिल्ह्यातील यावल तालुक्यातील पिचर्डे गावातील CRPF जवान संजय भगवान महाजन यांनी कर्तव्यावर असताना प्रकृती यांची अचानक खालावली. उपचारादरम्यान त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या निधनाने आता गावावर शोककळा पसरली आहे. Sanjay Mahajan हे केंद्रीय राखीव पोलीस दलात CRPF कार्यरत होते. काही दिवसापूर्वीच ड्युटीवर असताना त्यांची तब्येत बिघडली होती. तात्काळ त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालावली. आज सकाळी 11 वाजता त्यांचे पार्थिव त्यांच्या मूळ गावी पिचर्डे येथे पोहोचले. गावात शोकसागर उसळलाय. संपूर्ण गावाने अश्रूंच्या साक्षीने आपल्या वीर जवानाला अखेरचा निरोप दिलाय.
आपल्या भारत भूमीसाठी, आपल्या देशासाठी, आपल्या या पवित्र भूमीसाठी जननी जन्मभूमीचा स्वर्गादपि गरीयसी, जननी आणि जन्मभूमी ही स्वर्गापेक्षा श्रेष्ठ असते, अशा पद्धतीने सेवा बजावत असतात. अशाच प्रकारे CRPF जवान केंद्रीय राखीव पोलीस दलामध्ये कार्यरत असलेले आपल्या पिचर्डे गावाचे सुपुत्र, आपल्या महाजन परिवाराचं एक वैभव, आज आपण सर्वांच्या साक्षीने साश्रू नयनांनी आपण त्यांना अखेरचा निरोप देत आहोत. अतिशय दुःखद असा प्रसंग या महाजन परिवारावर आणि आपल्या पिचर्डे वासियांसाठी आहे. देशाची सेवा करत असताना, सेवा बजावत असताना अनेक संकटांना
गार्ड बाजू शत. 1, 2, 3. गार्ड बगल शत. सलामी शत. 1, 2, 3. गार्ड बाजू शत. 1, 2, 3. गार्ड बगल शत. दो फाइल में दाहिने चल, दाहिने पुढा. बाएं से तेज छल.